जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. नमस्कार. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामी रचित श्री मनाचे श्लोक श्लोक क्रमांक सव्वीस ते तीस यांचा अर्थ समजून घेणार आहोत. हे श्लोक आपल्या मनाला योग्य दिशा देणारे आणि जीवनात भक्ती, वैराग्य व धैर्य शिकवणारे आहेत. देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, शरीर वाचवण्यासाठी कितीही प्रयत्न केले तरी शेवटी काळ सर्वांना घेऊन जातोच. म्हणून हे मना, श्रीरामाची भक्ती कर आणि भवसागराची चिंता सोडून दे. भवाचे भये काय भीतो सलंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, हे मना, संसाराच्या भीतीने का घाबरतोस? धैर्य धर आणि सर्व भीती दूर कर. श्रीरामासारखा समर्थ स्वामी आपल्या मस्तकी आहे. तो आपल्या भक्ताला कधीही दुर्लक्षित करत नाही, जरी तो शिस्त लावणारा दंडधारी असला तरी. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी. मना वाक्य ते नेमस्ते हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, श्रीराम हा कोदंडधारी, पराक्रमी आणि सूर्यवंशी आहे. त्याच्या पुढे देवताही आणि काळही नम्र होतो. हे मना, हे शब्द सत्य आहेत असे ठाम मान. राम आपल्या भक्तांचा अभिमान बाळगतो आणि त्याला कधीही दुर्लक्षित करत नाही. पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्तिरी पुशिरी कांबी वाजे. पुरी वाहिली सर्व जेने विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, श्रीरामाच्या चरणी सदैव भक्तीचा गजर होत असतो. भक्तीच्या बळावर अहंकार नष्ट होतो. ज्यांच्या अंतःकरणातून अभिमान पूर्णपणे वाहून गेला आहे, अशा भक्ताला श्रीराम कधीही दुर्लक्षित करत नाही.
समर्थांची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, भक्तांकडून चुका झाल्या तरी समर्थराम त्यांच्याकडे कृपेने पाहतो. संपूर्ण जगात असा दुसरा कोणी नाही ज्यांच्या लीलीच लीलांचे वर्णन तिन्ही लोक करतात. असा श्रीराम आपल्या भक्ताला कधीही सोडत नाही. असे हे श्रीमनाचे श्लोक आपल्या जीवनाला योग्य दिशा दाखवणारा आहेत. हा व्हिडिओ मनाला शांतता देणारा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.